पुढे तुम्ही पुढे या दादा, पुढे या. बाबा कनिष्का काय हे टाका आधी. मागं सारखा हा, घ्या तुम्ही इकडे या. हे मी आहे. हे घे. हे द्या, कापूस. बाबा.
मी रवी लोखंडे, पत्रकार संरक्षण समितीचा जिल्हा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये एक स्तुत्य असा उपक्रम घेण्यात आला, ज्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, शुद्ध पा पाण्याचे योजनेचं उद्घाटन, नवीन कार्यालयाचे उद्घाटन आणि हा एवढा भव्य कार्यक्रम या ठिकाणी घेतला गेला की पालक आणि विद्यार्थी यांनी या ठिकाणी गर्दी केली होती. त्याचबरोबर या ठिकाणी कार्यालयीन कामं हे सतत चालू असतात आणि त्यासाठी विजेचा खोळंबा होऊ नये म्हणून आमच्या या पारध आणि परिसरातील हे दोन वीज कर्मचारी हे अहोरात्र झटत असतात आणि त्याच्यामुळे कुठल्याच प्रकारची अडचण आम्हाला निर्माण होत नाही. शालेय परिसर पाहता विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचे खेळ खेळवले जातात. या शाळेचे बरेचसे विद्यार्थी जिल्हा लेवलपर्यंत सुद्धा कबड्डी किंवा अशी विविध खेळामध्ये त्यांनी आपली बाजी मारलेली आहे.
शुद्ध पेयजल आरोच्या प्लॅन्टचं उद्घाटन, त्याचबरोबर आमच्या विद्यालयाच्या संस्थेच्या आणि प्राचार्यांच्या कार्यालयाचं नूतनीकरण, नूतन कार्यालयाचं उद्घाटन, गुणवंत विद्यार्थ्यांना आंब्याची मौल्यवान रोपं देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. गरजू विद्यार्थिनींना सायकल वाटपाचं जे उद्दिष्ट होतं ते सुद्धा आज आम्ही या निमित्तानं दादांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात आवर्जून सायकल वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. माझं तमाम जनतेला, पारध पंचक्रोशीतील नागरिकांना विनंती आहे की आपल्या मुलांना आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी चांगल्या शाळेची निवड म्हणून जनता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाला आपण पसंती द्यावी ही विनंती.
लोखंडे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं आरोग्य नीट राहावं म्हणून आम्ही आजच्या दिवसाचं औचित्य साधून एक आरोचा प्लॅन विद्यार्थ्यांसाठी ओपन केला, परत सायकलीचं वाटप केलं. आरोग्य हे विद्यार्थ्यांच्या ग्रामीण भागातील विशेषतः पाण्याचा प्रश्न, पाणी गढूळ अशुद्ध आहे, त्यामुळे बरेच आजार होतात. तर त्या आजारासाठी आजारी न पडू म्हणून विद्यार्थ्यांसाठी आपण हे आरोचा प्लांट ओपन केलेला आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना शुद्ध आरोचं थंडगार पाणी प्लस शाळेतल्या विद्यार्थिनींना सा आम्हाला काही सायकली शासनामार्फत आल्या होत्या, त्या आज वितरण केलं. आणि आमच्या संस्थेमार्फत विशेषतः आम्ही विद्यार्थ्यांना गणवेश वाटपही केलं.
धन्यवाद.